नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू Maha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बोरबेटच्या बेटाला जून नंतर आलेले हे जे कंद आहेत ते पाहत आहोत. हे पहा, तीस जुलै आहे आणि जूनमध्ये पाऊस पडल्यानंतर बांबूला नव्या प्रकारचे कोंब कसे येतात हे आपण पाहणार आहोत. आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, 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 सात,
पंधरा होत, पंधरा सोळा होत. हे बघ खाली पण आहेत पुन्हा वेगळे.
आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा,
पंधरा ह्यो. ते बघा खाली आहेत पुन्हा.
पंधरा, हा सोळा, सतरा,
ते बघा चालूच हा काम पंचवीस तरी जातले.
सतरा, सतरा, आता सध्या तरी सतरा आहेत यात
हे बघा आमच्या सध्या म्हणजे बांबूची आता काढणी चालू झालेली आहे, म्हणजे पूर्ण जात आलेली आहे बांबू काढून. पण एका बांबूच्या ह्याच्यात पंचवीस तीस पंचवीस तीस कंद आता दिसायला चालू झालेले आहेत.
नवीन वर्षासाठी.
हो, नवीन वर्षासाठी. म्हणजे गम जर त्याच्यामध्ये इष्टा कोंबड्याची वगैरे टाकल्याच्या नंतर असा प्रभाव पडतो.
हां,
एका बांबूला तीन चार तीन चार फुटवे येतात.
म्हणजे असे पंचवीस तीस एका ह्याच्या बेटात होतात,
हा, एका बांबू तीनशे तीस ते पंचवीस एवढे आहेत सध्या.
म्हणजे बेटामध्ये होतात.
हो, एका एका बांबूमध्ये.
बरं बरं.